तर पावसाळा चालू झाला म्हणजेच आली आपली शेवलोणी. शेवलोणी म्हणजे शेवलोणीचा आंबाट एकच नंबर. आणि हा पाला पण घ्यायचा आणि याच्यातलं साईड साईडचं कापून टाकायचं आणि त्याला पहिला उकरून घ्यायचा आणि एक कच्चा आंबा टाकायचा, नाही तर चिंच टाकायची. मस्तपैकी ती उकडून झाली का याच्यात जिरा टाकायचा, दालचीन लवंग टाकायचा, मिरी सगळा टाकायचा गरम मसाल्याचा सामान आणि मिक्सरला फिरवायचा, फोडणीला टाकायची मस्तपैकी. आणि आता लसूण वगैरे पण घ्यायचा त्याच्यात ना. आता आई त्याला मिक्सरला फिरवेल आणि शेवलोणी उकडलेली आहे तर याचा पाणी पण घ्यायचा टाकायला त्याच्यात. आणि आता आई मिक्सरला हा फिरवेल, फिरवला का मस्त जाड पेस्ट होईल त्याचा. आणि थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, थोडासा मसाला. आता लसूण पण आई फोडणीला टाकते. तेल टाकलं दोन पहिले आईने आणि लसूण टाकला आणि तमालपत्र टाकले मस्तपैकी. आता त्याला फोडणी देईल आई. आणि मिरचीचा खरडा पण टाकला आणि त्याच्यात आता मसाला हळद जेवढं मिक्स केले ना तो पण आईने टाकला सर्व. आणि एकजीव झाला का आई लगेच फोडणी देईल. आणि 5 किंवा 7-8च मिनटं जास्तीत जास्त याला उकळी आली का झाला आपला आंबट. आणि मस्तपैकी कच्चा आंबा पण डायरेक्ट टाकले आईने, एकच नंबर लागेल. आणि लुसलुशीत आपला भात त्याच्याबरोबर गावठी, एकच नंबर. तर चला आता आमटी झाली का तुम्हाला दाखवतेच. आता आमटीला उकळा येऊ दे तोपर्यंत. आणि 5च मिनिटांनी आपल्या आमटीला पण उकळी आलेली आहे आणि एकदम भारी, बघूनच तोंडाला पाणी सुटले. पावसाळा आला का आम्ही लयच खातो यो. आणि आता मस्तपैकी भात पण घेतला मी आणि शेवलणीचा आंबाट. तर चला आता खाऊया आणि तुम्ही पण एकदा ट्राय करा, मस्तपैकी एकच नंबर लागते. तुम्ही एकदा बनवाल तर डबल डबल.